मित्रांनो, या जगात कोणीही परिपूर्ण नाही. आमच्यामध्ये काही सुधारणा हव्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सुचवा. आत्ता आपण डॅशबोर्ड पाहत आहोत. ह्या आपला टॉप शॉर्ट्स आहेत, ह्या टॉप व्हिडिओज आहेत. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आजचा खास मुद्दा होता हा की आपला चॅनल हा तरुण आहे. अठरा ते चोवीस वयोगटातले एकोणीस टक्के दर्शक आहेत. पस्तीस ते पंचवीस ते चौतीस वयोगटातले पस्तीस टक्के दर्शक आहेत आणि पस्तीस ते चव्वेचाळीस वयोगटातले तेवीस टक्के दर्शक आहेत. म्हणजे एकंदरीतच पाहू शकता तुम्ही, एकोणीस आणि पस्तीस झाले चोपन्न, चोपन्न आणि तेवीस म्हणजे जवळजवळ सत्याहत्तर टक्के दर्शक प्रेक्षक हे तरुण आहेत. आणि जेंडर वाईज म्हणजे लिंगभेदाने जर विचार केला तर ऐंशी टक्के पुरुष आहेत आणि एकोणीस टक्के महिला आहेत. युजर स्पेसिफाईड झिरो टक्के आहेत. म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्केचं हे गुणोत्तर सांगितलेलं आहे एकूण दर्शक प्रेक्षकांच्या. तर इथं दुरुस्ती हवी आहे मला की इथं एकूण आपापसातलं गुणोत्तर दिलं हे लक्षात आलं का? तर महिला भगिनींना विनंती आहे की आपला सहभाग वाढवा. लक्षात आलं का? कारण का मी वेळोवेळी सांगत असतो, पुरुष मंडळी काय घरी पोचतील का नाही याची गॅरंटी नाही आहे, पण महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी किंवा घरातली लक्ष्मी हे स्वतःचं जन्मदात्याचं घर आणि सर्वस्व सोडून आलेल्या साथीदाराचं घर हे दोन्ही उजळून काढणार. आता इथं एक महत्त्वाचं आहे, अठरा ते चोवीस हा देश भविष्यात घडवणारा वर्ग आहे, याचं देखील प्रमाण वाढणं गरजेचं आहे. एकंदरीतच काय आहे की तरुणांचं प्रमाण आणखीन वाढणं गरजेचं आहे आणि महिलांचं प्रमाण. ठीक आहे, आशा करतो आपण आपला व्हिडिओ, आपला चॅनल हा उपक्रम गृहीत धरून वेळोवेळी कमेंटद्वारे सूचना कराल आणि आपल्याला कालपेक्षा आज आणि आजपेक्षा उद्या निश्चितच प्रगल्भ करण्याचा प्रयत्न सदोदित करत राहाल. धन्यवाद.